दर्शकांनो नमस्कार. GM news मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. जसं आता आपण बघतो आहे की मूळव्याध, भगंदर आणि फिशर यासारखे अनेक आजार जे आपल्या जीवनशैलीमुळे आपल्याला उद्भवत आहेत. जीवनशैलीमध्ये काही आपण असे चेंजेस करून आणतो किंवा मग आपली आहार घेण्याची पद्धती किंवा मग कधीच व्यायाम न करण्याची पद्धती सुद्धा आपल्याला खोळंबू शकते आणि आपला जे परिणाम आहे ते आपल्या आयुष्यावर दिसू लागत असतात. तर आज आपण मूळव्याध, भगंदर आणि फिशर या तीन विषयांबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. आज मी आलेली आहे बोंते मूळव्याध हॉस्पिटल, कारंजा लाड येथे. जवळपास 12 वर्ष झाली आहेत बोंते या मूळव्याध हॉस्पिटलला. 12 वर्षांपासून इथले जे संचालक आहेत तिथे सेवा देत आहेत. मूळव्याध, भगंदर आणि फिशर या तिन्ही आजारावरती इथे कशा प्रकारे तुम्हाला उपचार मिळणार आहेत हीच माहिती आज मी तुम्हाला GM न्यूजच्या माध्यमातून देणार आहे. आज आपल्यासोबत उपस्थित आहेत डॉ. अतुल बोंते सर आणि डॉ. पूनम बोंते मॅम. आपण या दोघांचंही आपल्या GM news मध्ये स्वागत करूयात. सर, तुम्हा दोघांचं आणि मॅम तुमचं सुद्धा आमच्या GM news मध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्ते.
जसं की 12 वर्ष झाली आहेत आपल्या या हॉस्पिटलला, मूळव्याध हॉस्पिटलमध्ये आपण सातत्याने सेवा देत आहात गेल्या 12 वर्षांपासून. मला जाणून घ्यायचं आहे की 12 वर्षांच्या आधी जेव्हा आपण बोंते मूळव्याध हॉस्पिटलची कारंजा लाड येथे सुरुवात केलेली होती, तर ही सुरुवात मुळात कशी राहिलेली होती, कशा प्रकारे आपण इथे सुरुवात केलेली होती, मूळव्याधचे आणखीन काही डॉक्टर्स इथे अवेलेबल होते का जेव्हा आपण सुरुवात केलेली तेव्हा?
बेसिकली आम्ही ज्यावेळेस ग्रॅज्युएशन करताना मी डॉक्टरांना 2-3 मूळव्याधच्या त्यांना बघितलं, त्यांच्या उपचार पद्धती आणि मूळव्याध आजार होण्याचे प्रमाण याचं वाढतं प्रमाण होतं. त्यावेळेस मला ते संकल्पना लक्षात आली आणि त्यानुसार मग माझ्या मनात आलं की आपणही मूळव्याधचा एक दवाखाना सुरू करावा.
त्यासाठीच मी कारंजा येथे समृद्ध इथे शिक्षणाची परंपरा आहे, बाजारपेठ आहे, आहे का नाही, त्यानिमित्तानं मग मी इथे दवाखाना सुरू केला.
बरोबर. आणि आता आपण ज्या भागामध्ये राहतोय किंवा ज्या भागामध्ये आपलं हॉस्पिटल आहे, इथून आणखीन काही खेडे भाग आपल्याला जोडले गेलेले आहेत आणि त्या लोकांना मला वाटते जास्त मूळव्याधचा त्रास या भागामध्ये जाणून येतो. तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की इथून ज्या काही खेडेगावामधील पेशंट्स असतील किंवा जे काही रुग्ण असतील ज्यांना मूळव्याधचा, फिशरचा यासारख्या अनेक आजारांचा त्रास असेल, तर नक्कीच तुम्ही बोंते हॉस्पिटलशी संपर्क साधावा. मॅम, मला सांगाल की आता बोंते हॉस्पिटल इथे काय काय ट्रीटमेंट आपल्या इथे केली जाते किंवा मूळव्याध, भगंदर यासारखे कोणकोणते आजार आपल्या इथे दूर होतात?
आपल्या इथे मूळव्याध, भगंदर, पूर्ण औषधोपचार आणि ऑपरेशन सुद्धा होते.
भगंदर आणि फिशर या तिन्ही आजाराबद्दल संपूर्ण एक तर औषध उपचार, त्यांना नाही जमलं तर मग ऑपरेशनच्या सुविधा पण उपलब्ध आहे, सर्व प्रकारच्या थेरपी उपलब्ध आहे.
अच्छा, अरे वा, म्हणजे सर्व प्रकारच्या थेरपीनुसार आपल्या इथे ट्रीटमेंट केली जाते. मॅम, आता मला सांगाल की आपलं जे एज्युकेशन आहे, मूळव्याध तज्ज्ञ म्हणून आपण कारंजा लाडमध्ये सेवा देत आहे, तर आपलं जे एज्युकेशन आहे किंवा प्रशिक्षण आहे ते कुठं झालंय?
माझं BMS मी कंप्लीट केलं औरंगाबाद इथून. आणि त्यानंतर मी सरांच्याच अंडर प्रॅक्टिस केली आणि थोडे 3-4 वर्ष मी गव्हर्नमेंट जॉब केलाय.
ओके
इथे सोहळ म्हणून आहे उपकेंद्र.
बरं, नक्कीच. सर, आपलं एज्युकेशन कुठलं झालंय तेही आम्हाला जाणून घ्यायचं.
माझं 11वी 12वी पर्यंतचं शिक्षण इथे कारंजातच झालं, प्रॉपर इथलंच आहे मी. आणि त्यानंतर ग्रॅज्युएशन BMS माझं गुरुकुंज आश्रम मोझरी, तुकडोजी महाराजांची संस्था आहे, तिथे झालेलं आहे. त्यानंतर मूळव्याधचं स्पेशल मी कोर्स केलेला आहे, तो कोर्स मी नाशिकला केलेला आहे 1 वर्षाचा. आणि त्यानंतर 2 ते 3 डॉक्टरांच्या म्हणजे तज्ज्ञ डॉक्टरांच्या हाताखाली मी त्यांचं प्रशिक्षण घेतलेलं आहे साधारण 2-3 वर्ष. आणि पूर्ण याच्यानिशी म्हणजे सुविधानिशी मी इथे मग त्यानंतर चालू केलं 2012 मध्ये.
बरं, 2012 मध्ये आपण या हॉस्पिटलची सुरुवात केलेली होती. सर, आता विज्ञान खूप पुढे गेलेलं आहे, खूप सायन्स पुढे जात आहे, खूप काही ऍडव्हान्स गोष्टी झपाट्याने वाढत आहेत. तर बोंते हॉस्पिटल मध्ये पण आपण काय ऍडव्हान्स गोष्टी ज्या ऍड केलेल्या आहेत किंवा अद्ययावत सुविधा आपण लोकांना काय देत आहे?
वेळेनुसार यामध्ये पण अपग्रेडेशन, नॉलेज अपग्रेडेशन, त्यानंतर ट्रीटमेंटची सुविधा आपल्याला वाढवायला लागतेच. आणि त्यानुसार मग दरवर्षी जे कॉन्फरन्सेस होतात तिथे जाऊन मी प्रत्येकाचं प्रशिक्षण घेऊन त्याचा काय नवीन शिकता येईल त्यानुसार लेझर थेरपी असो, इंजेक्शन थेरपी असो, रेडिओथेरपी असते. यामध्ये रेडिओ वेव्हजना त्या मूळव्याध किंवा मग भगंदरच्या आजारांना आपण समूळ नष्ट करू शकतो. त्यानंतर एक नवीन इंजेक्शन पद्धती पण, जी औरंगाबादची फेमस इंजेक्शन पद्धती आहे, त्याचा पण व्यवस्थित पूर्ण उपचार आपल्याकडे होतो.
बिलकुल. आणि जसं तुम्ही सुरुवातीलाच म्हटले की इंजेक्शन रेडिओ सर्जरीने क्षारसूत्र पद्धतीने आपल्या इथे उपचार
क्षारसूत्र क्षारसूत्र पद्धतीमध्ये सांगायचं झालं, ही आयुर्वेदाची बेसिक आणि सगळ्यात महत्वाची प्रोसिजर आहे.
त्यामध्ये सगळ्यात चांगला त्याचा एक फायदा आहे की त्यात रिकरन्स होत नाही आणि पेशंटला कोणत्याही प्रकारचं संडासवरचं कंट्रोल असणे किंवा मग ह्या ज्या गोष्टी सुटतात, ह्या त्या थेरपीमध्ये कधीही होत नाही.
ओके ओके
तर ते पण पद्धत आपण व्यवस्थित पेशंटच्या याच्यानुसार, आजारानुसार आपण व्यवस्थित पद्धती वापरतो.
बिलकुल. मॅम, आता जसं मी सुरुवातीला सांगितलेलं आहे की मूळव्याध, भगंदर आणि फिशर यासारखे आजार आपल्या इथे दूर होतातच. मुळात मूळव्याध हे म्हणजे नेमकं काय आहे? कारण बऱ्याच लोकांना मूळव्याधची व्याख्याच माहिती नाही आहे. आपल्या भागामधील जे काही लोक आहेत, जे काही रहिवासी आहेत, त्यांना मूळव्याधचं जे अर्थ आहे तेच माहिती नाही. तर प्लीज आम्हाला मूळव्याधचा अर्थ स्पष्ट करा.
मूळव्याध म्हणजे बेसिकली म्हणजे पोट साफ न होणे, याच्यामुळे हे सुरुवात होते. आपण जे खातो ते आपल्याला पचते की नाही, आपण जेवण वगैरे, जे आपली जीवनशैली कशी आहे. जुने लोक जे होते ते वेळेवर जेवण करत होते, भरपूर शेतातली कामं करत होते. आजकाल जीवनशैली अशी झालेली आहे की आपण जेवतो, खातो वगैरे, पण काम एकदम बसलेली कामं, म्हणजे कॉम्प्युटरवर जीवनशैली जास्त वाढलेली आहे.
बैठकी जीवनशैली झाली आहे आपली.
त्याच्यामुळे काय होते की पचन व्यवस्थित होत नाही, त्याच्यामुळे हा आजार एकतर सुरुवात होते. आपण जे खाल्लं ते आपल्याला व्यवस्थित पचलं पाहिजे. आपण जे खातोय उद्या त्याचा आपल्याला त्रास नाही झाला पाहिजे. आपल्याला जर कडक संडास होत असेल, त्याचा काही त्रास होत असेल, व्यवस्थित पोट साफ होत नसेल आणि पोट साफ होण्यासाठी वारंवार आपल्याला औषधी घ्यावं लागत असेल, तर हे पूर्ण हा आजारच आहे. आणि याची सुरुवात म्हणजेच हे मूळव्याध, म्हणजे मूळव्याधची सुरुवातच अशी होत असते की आपलं पोट साफ न होणं, पोट खराब होणे, कडक संडास होणे किंवा औषधी घ्यावी लागणे.
बिलकुल. सर, मूळव्याध होऊ नये यासाठी आपण काय काळजी घ्यायला पाहिजे किंवा मग आणखी कुठल्या गोष्टी ज्या आहेत आपल्या आपण जीवनशैलीमध्ये चेंजेस करायला पाहिजे?
मूळव्याध न होण्यासाठी सगळ्यात महत्वाचं असते जे प्रॉपर पहिले लोक जीवनशैली, आहार विहार पाळत होते ते महत्वाचं. त्यामध्ये वेळ वेळ पाळणं हे सगळ्यात महत्वाचे. भूक लागल्यानंतरच जेवण करायचं, वेळेवर जेवण करायचं, ताजं जेवण करायचं आणि जेवणामध्ये हिरवा भाजीपाला, आपण सलाद जे म्हणतो, फायबर जे म्हणतो, ते सगळ्यात आवश्यक असतो. आपला कल पूर्ण तेलकट, तिखट, बेसन, मैदा, साबुदाणा या पदार्थांकडे झालेला आहे आणि तेच सगळ्यात जास्त घातक आहे आपल्या या जीवनशैलीला. त्या गोष्टी नक्कीच सगळ्यांनी सुधारायला पाहिजे.
बिलकुल. पण सर, आजकाल लहान मुलांमध्ये पण हे प्रमाण आपण बघत आहोत, पण लहान मुलांची तर जीवनशैली किंवा आहार विहार, त्यांचं तर पचन होणं होतच असतं, मग त्यांना का बरं हा आजार होतो?
तुमचा प्रश्न बरोबर आहे, पण लहान मुलांमध्ये पण आता तुम्ही बघा, आपण लहान होतो त्यावेळेस आणि आताचे लहान मुलं यामध्ये यांच्या खानपानामध्ये खूप मोठा फरक आहे. आपल्या वेळेस एवढं तळलेलं, तेलकट, Fast food, junk food काही नव्हतं.
Fast food, junk food.
हे पाकिटचे पदार्थ कधी मिळायचे नाही, एखाद्या वेळी आपल्याला मिळायचे. पण आता एक इझिली अवेलेबल आहे आणि खूप कॉमन झालेलं आहे.
झालंय
घरचं जेवण करत नाही आणि त्यामुळे हे लहान मुलांमध्ये ज्यांना कॉन्स्टिपेशन होईल, कॉन्स्टिपेशन म्हणजे कडक संडास होणे किंवा हीट वाढणे किंवा कोरडं कोरडं फिक्क तेलकट तळलेले पदार्थ खाल्ल्यामुळे कडक संडास झाली तर तो 2 वर्षाचा मुलगा असो की 60 वर्षाचा वयोवृद्ध असो, कडक संडास झाली, हीट वाढली, ॲसिडिटी वाढली तर याचा त्रास होणारच. त्यामुळे लहान मुलांमध्ये प्रमाण खूप जास्त वाढलेलं आहे.
बिलकुल. जसं सरांनी सांगितलेलं आहे की हीट वाढली किंवा उष्णता वाढली, जास्त गरम पदार्थ आपण खाल्ले किंवा मग जास्त मसालेदार पदार्थ खाल्ले आणि मूळव्याध होतो का, किंवा मग बरेच गैरसमज लोकांच्या मनामध्ये असतात की नॉनव्हेज खाल्ल्याने हा मूळव्याधचा त्रास होत असतो किंवा त्याच रुग्णांना याचा त्रास होतोय, तर हे कितपत योग्य आहे, काय सांगाल?
बघा, म्हणजे आपण जे खातो ते आपल्याला पचलं पाहिजे, त्याचा त्रास नाही झाला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येकाच्या पोटाचं वेगळी वेगळी सवय असते. म्हणजे आपण एखाद्याने खूप तिखट खाल्लं ते त्याला पचतं, ते त्याचा सवयीचा भाग असतो. खूप दिवसापासून जर तो तिखट खात असेल लहानपणापासून ते त्याला पचतं. पण नवीन एखाद्या माणसाने खूप फिक्कं खात असेल आणि एकदम तिखट खाल्लं तर त्याला त्याचा त्रास होतो. म्हणून जे आपल्याला सवय आहे आपल्या पोटाला ते ते खाल्ल्याने आपल्याला त्रास होत नाही. हाच गैरसमज आहे की फक्त नॉनव्हेजनेच त्रास होतो का, असं नाहीये. जे नॉनव्हेज नेहमी खातात त्यांना पचतं, त्यांना हा त्रास होत नाही. पण एखाद्याने नॉनव्हेज सुरू केलं किंवा त्याचं अतिप्रमाण वाढवलं, आठवड्यातून 2-3 वेळा खायला सुरुवात केली की त्याचा त्रास व्हायला सुरुवात होतो. कुठलीही गोष्ट असते ती प्रमाणात घ्यायला पाहिजे, प्रमाणाच्या वर वाढवली की मग त्याचा त्रास होणार.
बिलकुल. कुठलीही गोष्ट आपण प्रमाणामध्ये घ्यायला पाहिजे किंवा एका लिमिट पर्यंत आपण कुठली गोष्ट ग्रहण करायला पाहिजे जेणेकरून आपल्याला त्याचा त्रास होणार नाही. लिमिटच्या बाहेर कुठलीही गोष्ट जर आपण केली, खाल्ली तर त्याचा त्रास आपल्याला उद्भवू शकतो. तर मॅम, आता आपण एखाद्या डॉक्टरकडे जातो, मूळव्याध जर झाला किंवा त्याची छोटी मोठी लक्षणं जर आपल्याला आढळली तुम्ही सांगितल्याप्रमाणे, तर बरेचदा डॉक्टर ऑपरेशन करण्याचा सल्ला देत असतात. तर कुठल्या स्टेज पर्यंत आपण ऑपरेशन करायला पाहिजे किंवा कुठली जास्तीत जास्त लक्षणं आढळल्यानंतरच आपण ऑपरेशन करायला पाहिजे, काय सांगाल?
मूळव्याधमध्ये तर नॉर्मली फर्स्ट स्टेज सगळ्यांनाच असते. दुसऱ्या स्टेज आणि तिसरी स्टेज मध्ये थोडंसं औषधोपचाराने आपण करू शकतो कंट्रोल. आणि फोर्थ जी स्टेज असते ज्यांनी मूळव्याधचे कोंब एकदम बाहेरच राहतात आणि आत जात नाहीत वगैरे, तर त्याच्यामध्ये आपल्याला ऑपरेशन करावं लागते. आणि भगंदरमध्ये तर ऑपरेशन करावंच लागते, त्यांनी ते म्हणजे सर्जरी करूनच ते हे करावं लागते भगंदरचा.
ओके ओके बिलकुल. सर, आता मॅमनी सांगितलेलं आहे की भगंदरसाठी ऑपरेशन करावंच लागतं, हे कंपल्सरी आहेच. मूळव्याध आणि भगंदर यामध्ये काय फरक आहे, काय डिफरन्स आहे ते मला जाणून घ्यायचंय.
मूळव्याध म्हणजे मूळव्याधमध्ये कोंब येत असतात, हाताला सुजन लागणे, आग होणे, दुखणे, त्रास होणे, रक्त जाणे अशा गोष्टी असतात हे मूळव्याधमध्ये. भगंदरमध्ये काय असते की संडासच्या ठिकाणच्या बाजूला गाठ येते, ती वारंवार पिकते आणि त्यातून पस बाहेर येते, दुखते, ते त्रास होते, ताप येते, हे भगंदरचे लक्षण आहे. आणि त्यात एक तिसरा आजार मोस्ट कॉमन आहे फिशर म्हणून.
फिशर म्हणजे काय असते, त्या पेशंटला आग, वेदना भरपूर असतात आणि जागा आखडून घेतल्यासारखी छोटी होते, आवरून घेतल्यासारखी. त्याचं मेन कारण असते कडक संडास होणे. कडक संडास झाली ती घासून जाते आणि तिथे जखमा पडतात संडासच्या ठिकाणी आतमध्ये, त्याच्यामुळे फिशर तयार होत असतो. हे वेगवेगळे तीन आजार आहेत, त्यानुसार काय लक्षण आहे, आपल्याला कधीपासून होत आहे, कशामुळे होत आहे हे समजून घेतलं, आजार समजून घेतला तर त्याची उपचार पद्धती सोपी आहे. फक्त आपल्याला त्याला समजून घेणं आहे कशामुळे होतो आणि आपण ते कशामुळे झालं ही गोष्ट अवॉइड करणे हा त्याच्यावर सगळ्यात चांगला उपाय.
बरोबर. मॅम, आता आपण सरांनी सांगितल्याप्रमाणे आणि जे आपण ऑपरेशनचे स्टेजेस सांगितलेले आहे त्याला अनुसरून मला हा एक प्रश्न विचारावासा वाटतोय की बरेचदा पेशंटला असं वाटतं की ऑपरेशन केल्यानंतर आपल्याला पुन्हा मूळव्याध होणार आहे, तर या भीतीमुळे ते ऑपरेशनच करत नाहीत, तो मूळव्याध आणखीन झपाट्याने वाढत जातो आणि स्टेज 3-4 पर्यंत तो मूळव्याध हा चालला जात असतो. तर ऑपरेशन केल्यानंतर पण मूळव्याध का बरं होत असेल, त्याला कारण काय असू शकतो, त्याला थांबवण्यासाठी आपण काय करू शकतो?
हेच म्हणजे हे सर्वात मोठं मिसकन्सेप्शन आहे लोकांचं की लोक पेशंट आमच्याकडे येतात आणि आम्ही ऑपरेशन त्यांना सजेस्ट केलं की ते आम्हाला म्हणतात की ऑपरेशन करून काय फायदा आहे, परत होतो हा. तर
तुम्ही गॅरंटी द्याल का ऑपरेशन झाल्यानंतर होणार नाही?
गॅरंटी तर कोणीच देत नाही. पण एक आहे की मूळव्याध होण्याचे जे कारण असतात ते ऑपरेशन नंतर तुम्ही जर पथ्य पाळले, व्यवस्थित जेवण वेळेवर केलं, तुमची आहार शैली जी आहे ती व्यवस्थित ठेवली तर हा आजार पुन्हा उद्भवत नाही. जे कारण पहिल्या वेळेस मूळव्याध उत्पन्न व्हायला झाले तेच नंतर पण कारणीभूत असतात. पण ऑपरेशन नंतर जर तुम्ही व्यवस्थित काळजी घेतली तर हा आजार पुन्हा उद्भवत नाही. आमचं काम आहे की ऑपरेशन करून संडासची जागा व्यवस्थित करून देणे, तिथला आजार समूळ नष्ट करणे, पण ते तसाच राहायला पाहिजे ही जबाबदारी पेशंटची असते. त्याच्यामुळे त्यांनी ही काळजी नंतर घेतली पाहिजे की आपल्याला कडक संडास होणार नाही, पोट खराब होणार नाही आणि एखाद्या वेळेस झालंच तर ते लगेच त्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे, दुर्लक्ष करू नये. याच्या म्हणजे हे एवढं केलं तर पुन्हा हा त्रास उद्भवत नाही.
बिलकुल सर, मॅमनी जसं सांगितलेलं आहे की आपण योग्य ती काळजी घेणे खूप गरजेचं असतं जेव्हा ऑपरेशन झाले असतं. ऑपरेशन झाल्यानंतर कोणती योग्य ती काळजी आपण घ्यायला पाहिजे किंवा मग कुठल्या गोष्टींची खबरदारी आपण घ्यायला पाहिजे किंवा मग एकदा रुटीन चेकअपसाठी आपण किती दिवसामधनं एकदा मूळव्याध तज्ञांकडे जाऊन त्यांना भेट दिली पाहिजे, काय सांगाल?
मूळव्याध हा बेसिकलीच त्या कन्सेप्टच त्याच्यावर आहे आणि आमचा स्ट्रेस माझा तरी पेशंटच्या एज्युकेशनवर असतो की आपण काय काळजी घ्यायला पाहिजे, पथ्य काय असायला पाहिजे. पथ्य म्हणजे लोकांना वाटतं की हे आमचं खाणं पिणं बंद करतात का किंवा मग काही वेगळं सांगणार आहे का किंवा मग बंधन आणणार आहे.
खूप काही मोठं सांगणार आहेत आता काहीतरी.
बंधन वगैरे काही नाही. बंधन काय असतात की जे आपल्या शरीराला घातक आहे किंवा ज्या गोष्टीमुळे आपल्या शरीराला त्रास होतो त्या गोष्टीपासून दूर राहणे. हे कोणीही प्रत्येक जण आपापल्या परीनं करत असतात. पण कधी बरेच जणांना काय असतं की ते कळते पण त्यांना वळत नाही किंवा मग ते करत नाही त्या गोष्टी. त्या गोष्टी तेवढ्या जरी पाळल्या तरी बऱ्यापैकी याचा म्हणजे हे होते, पुन्हा होत नाही आजार. आणि ऑपरेशन नंतर किंवा ऑपरेशनच्या आधी पण पथ्य पाळणं हा त्याच्यावर सगळ्यात बेसिक आणि पहिला उपचार आहे.
ऑपरेशन करून पथ्य पाळले तर त्यांची मी गॅरंटी घेतो, पण ऑपरेशन करून पथ्य नाही पाळले तर त्याची गॅरंटी कोणत्याही डॉक्टरकडे उपचार करा, त्याचा कधीही समूळ उपचार होणार नाही.
बिलकुल. तर बरेच वेळा तुम्ही जे रुग्ण मला आता बघतायत तर की आपण डॉक्टरांकडनं जी 100% गॅरंटी मिळवत असतो किंवा मग जी आपल्याला पाहिजे असते ती अत्यंत चुकीची आहे. आणि सरांनी ज्याप्रमाणे सांगितलेलं आहे की जर ऑपरेशन नंतर तुम्ही योग्य त्या गोष्टीचा सल्ला जो आहे तो यूज करत असाल, वापरत असाल आणि त्या गोष्टींवरती जर आपण फॉलोअप करत असेल तर नक्कीच जो आजार आहे मूळव्याधचा तो पुन्हा आपल्याला होणार नाही. ही गॅरंटी डॉक्टर लोक घेणार आहेत. पण तत्पूर्वी जर तुम्ही ऑपरेशन करूनही त्या गोष्टी पाळत नसाल तर कुठलेही डॉक्टर, कुठलाही देवदूत सुद्धा त्या गोष्टीची गॅरंटी घेणार नाहीये.
काय घेणार नाही.
सो आपल्याला हाच एक ऑप्शन आहे की मूळव्याध जर झाला असेल किंवा मग आता ऑपरेशन झालं असेल तर आपण डॉक्टरांनी जे सल्ला आपल्याला दिलेला आहे ते आपण नक्कीच फॉलो करायला पाहिजे.
माझा एक आग्रह पण राहील, जे व्हिडिओ पाहत आहेत, जे ऐकत आहेत, त्यांनी त्यांनी स्वतः आणि त्यांनी घरच्यांनी जबाबदारी घ्यायची की आपण कसं पथ्य पाळायचं आणि ह्या चुकीच्या गोष्टी ज्या असतात, शरीराला जे घातक असतात त्या करायच्या नाही, तर तुम्हाला कधीही कोणत्याही मूळव्याध तज्ञाकडे जायचं काम पडणार नाही.
बिलकुल. हम्म हम्म. बिलकुल. बिलकुल बिलकुल.
माझं तेच आयुर्वेदाचंच बेसिक त्याच्यावर आहे की स्वस्थस्य स्वस्थ रक्षणम, आहे की नाही?
येस. बिलकुल.
आपण जे फिट आहे त्यांनी फिट राहायचं, त्याच्यासाठीच ह्या गोष्टी आवश्यक असतात.
हम्म हम्म. बिलकुल. तर नक्कीच सरांनी जे सांगितलेलं आहे त्या गोष्टीचं नक्कीच आपण पालन करायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला मूळव्याधसारखे जे काही आजार आहेत ते आपल्याला उद्भवणार नाहीत. मॅम, आता बऱ्याच वेळेला मला एक प्रश्न विचारावा असं वाटतं किंवा बऱ्याच वेळेला महिला मला हा प्रश्न करतो की प्रसूतीनंतर बऱ्याच महिलांना हा या गोष्टीचा बऱ्याच त्रास होत असतो किंवा मूळव्याध आणि फिशरचा सुद्धा बऱ्याच महिलांना डिलिव्हरी नंतर किंवा प्रसूतीनंतर हा त्रास होत असतो. तर का बरं असं होत असेल, याला कारण काय असू शकतात किंवा मग त्या प्रसूती झालेल्या महिलांना तुम्ही यावेळेस काय सांगाल, काय मेसेज असेल?
महिलांमध्ये हा प्रॉब्लेम एकतर जेव्हा प्रेग्नन्सी राहते तेव्हा होतो आणि नाहीतर मग प्रेग्नन्सी नंतर उद्भवतो.
हम्म हम्म.
प्रेग्नन्सीमध्ये आयर्न आणि कॅल्शियमच्या गोळ्या आपल्याला देतात डॉक्टर आणि त्या घ्यावंच लागतात.
बिलकुल. हम्म.
त्याच्यामुळे काय होते की कॉन्स्टिपेशनचा थोडा त्रास होतो आणि ते नॉर्मल होतो थोडासा, पण काही काही महिलांना तेव्हा त्रास होत नाही प्रेग्नन्सीमध्ये, पण नंतर प्रसव झाल्यानंतर त्रास जास्त वाढतो.
हम्म. हम्म. येस.
आणि तेव्हा का बरं वाढतो की आपल्याला सगळं गरम खावं लागते आणि एकतर अवेळी जेवण होते, बाळामुळे झोप होत नाही, आपलं पूर्ण जे दिनचर्या असते ती पूर्ण डिस्टर्ब होऊन जाते.
हम्म हम्म हम्म. बिलकुल. हम्म. ती चेंज झालेली असते. येस.
त्याच्यामुळे काय होते की हा त्रास नॉर्मली सगळ्याच महिलांना होतो. एखाद्याच महिला अशी असेल की जिला होत नाही आणि काही काही महिलांना आपोआप नंतर कमी होऊन जातो, पण काही काही महिलांना उपचार करावा लागतो.
हम्म हम्म.
आणि जर आपल्याला तेव्हाच त्रास थोडासा जास्त वाटत असेल तर तेव्हाच माझं म्हणजे एक सजेशन राहील की तेव्हाच येऊन डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, कारण हा त्रास नंतर काही दिवसांनी पुन्हा उद्भवतो, जेव्हा आपली हीट वाढते किंवा आपण एखादं आजारी पडलो तर गोळ्या घेतो, खूप जास्त उष्ण खातो वगैरे, तेव्हा होतो.
गरम.
तर नॉर्मल आहे हा त्रास, तेव्हाच जर घेतला औषध तर पुन्हा हा वाढणार नाही त्याच्यानंतर.
बिलकुल.
आणि जर नाही घेतला, दुर्लक्ष केलं, महिलांचं हेच असते की दुर्लक्ष करायचं, झालं असेल आज काही खाल्लं असेल असं करतात महिला.
बिलकुल.
त्याच्यामुळे दुर्लक्ष न करता थोडंसं त्या गोष्टीकडे लक्ष देऊन योग्य तो उपचार घेऊन तिथेच हा थांबवावा आजार.
बिलकुल. तर प्रसूती झालेल्या ज्या महिला असतील त्यांनाही हा एक संदेश मॅमने दिलेला आहे की जर तुम्हाला या आजाराची थोडीशी जरी लक्षणं आढळली तर लगेच तुम्ही मूळव्याध तज्ञाकडे जाऊन भेट द्यायला पाहिजे, जेणेकरून तिथेच तो आजार थांबेल, अन्यथा तुम्हाला त्याचे गंभीर परिणाम बघायला मिळतील. सर, यावेळेस अनेक दर्शक आपल्याला GM न्यूजच्या माध्यमातून बघत आहेत, खूप छान वाटत आहे तुमच्याशी यावेळेस चर्चा करत असताना. काय संदेश असेल किंवा जे काही रुग्ण आपल्याला यावेळेस बघत आहेत मूळव्याध, भगंदर आणि फिशर याची लक्षणं ज्या रुग्णांना आढळत असतील किंवा मग ज्यांना होऊन गेलेला असेल, ज्यांना वारंवार होत असेल, या रुग्णांना तुम्ही काय संदेश द्याल, काय आव्हान?
नाही, यासाठी सगळ्यात महत्वाचं असते एज्युकेशन, या अवेअरनेस, की या आजाराबाबतीत माहिती असणं. भरपूर लोक असे आहेत, शिकलेले पण लोक आहेत की ते अवॉइड करतात, त्यांना लपवून ठेवतात किंवा सांगत नाही. तुम्ही एक तर पहिले आपल्या जवळचे डॉक्टरांच्या कोणाचाही सल्ला घ्या की मूळव्याध कशामुळे होत असतो, त्याची लक्षणं काय असतात, तुम्हाला तशी लक्षणे आहेत का, तुमची लक्षणे पूर्ण सांगा आणि त्यानुसार औषधीने पण उपचार होतो. जसं मी सांगितलं, पथ्य पाळले आणि योग्य औषध उपचार घेतला तरी बऱ्यापैकी मूळव्याध 60-70% मूळव्याध कमी होतो, आहे की नाही? आणि 20-30% मूळव्याध जे ऑपरेशनचे पेशंट असते ते पण औषधीनं बऱ्यापैकी कमी होऊ शकतात, आहे की नाही? त्यामुळे एज्युकेशन अवेअरनेस खूप महत्वाचा आहे की आपण काय पथ्य पाळायला पाहिजे, काय उपाय करायला पाहिजे आणि त्यानुसार जर हे केलं तर कधीही मूळव्याधचा त्रास होत नाही.
बिलकुल. तर सरांनी सांगितलेला जो आजार आपल्याला झालेला आहे त्याची पूर्णतः माहिती घेऊन आपण त्याच्यावरती जे काही आहे आपण त्याच्यावरती फॉलोअप करायला पाहिजे किंवा मग त्या गोष्टी आपण लक्षात घ्यायला पाहिजे आणि त्याच्यावरती आपण ज्या गोष्टी अवॉइड करायला पाहिजे त्या अवॉइडच करायला पाहिजे. ज्या आपण गोष्टी आपण ग्रहण करायला पाहिजे, ज्या गोष्टींचा आपण आपल्या आहारामध्ये समावेश करायला पाहिजे तो गोष्टींचा आपण समावेश करायलाच पाहिजे. सर आणि मॅम, खूप खूप धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि आमच्या GM न्यूजला तुम्ही तुमचा अमूल्य वेळ, तुमचं अमूल्य मार्गदर्शन केल्याबद्दल तुम्हा दोघांचेही
आणि आम्हाला पण तुमचे आभार मानायचे की तुम्ही ही चळवळ सुरू केलेली आहे. आमचे पण <laughs> मनापासून धन्यवाद.
Thank you sir, thank you so much.
Thank you.
Thank you ma'am, thank you sir. तर हे होते माझ्यासोबत डॉ. अतुल बोंते सर आणि डॉ. पूनम बोंते मॅम. आपण बघितलेलं आहे की मूळव्याध, भगंदर आणि फिशर या तिन्ही आजारांचं स्वरूप नेमकं काय आहे आणि त्याच्यावरती आपण काय लक्षणं आपल्याला दिसल्यानंतर आपण कधी डॉक्टरांकडे जाऊन आणि ऑपरेशन आपण कधी करायचं, कुठल्या स्टेजमध्ये आपण ऑपरेशन करायचं, या गोष्टींचा सल्ला आणि या गोष्टींचं मार्गदर्शन आज आपण घेतलेलं आहे.
तरी देखील काही प्रश्न असतील तुमचे तर कमेंट बॉक्समध्ये जाऊन तुम्ही टाईप करू शकता. तुर्तास मी नेहा तुम्हा सर्वांची रजा घेते आणि हो, जर बोंते हॉस्पिटलपर्यंत तुम्हाला पोहोचायचं असेल तर खाली नंबर आणि ॲड्रेस सुद्धा मेन्शन केलेला आहे. तरी सुद्धा नक्कीच तुम्ही कारंजा लाड येथे बोंते मूळव्याध हॉस्पिटलशी संपर्क साधू शकता आणि तुमचा मूळव्याध हा कायमचा घालवू शकता. तुर्तास मी नेहा तुम्हा सर्वांची रजा घेतेय. बघत रहा Gajar Maharashtracha.